नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती राहिलेल्या परीक्षा केव्हा, ग्रामसेवक व आरोग्यसेवक भरती पूर्ण होणार कधी, सर्व डिटेल माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, काल कारागृह विभागाची फायनल रिस्पॉन्स शीट आलेली आहे. तुम्ही जर रिस्पॉन्स शीट चेक केली नसेल तर चेक करा, त्याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे आणि व्हिडिओच्या खालीच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये रिस्पॉन्स शीट चेक करण्याची लिंकही दिलेली आहे, त्यावरून तुम्ही तुमची रिस्पॉन्स शीट चेक करू शकता. बघा मित्रांनो, जिल्हा परिषद भरती बरेच दिवस होऊनही जिल्हा परिषदने राहिलेल्या परीक्षाचे वेळापत्रक जाहीर केलेले नाही. संबंधित विभागाकडून अशी माहिती मिळते की जिल्हा परिषदचे राहिलेले पेपर हे दहा जून ते बावीस जून जून दरम्यान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही आता तयारीला लागा आणि त्याचे हॉल तिकीट मेच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यात येण्याची शक्यता आहे. बघा, कनिष्ठ अभियंता जिल्हा परिषद सोलापूरचा निकाल त्यांनी जाहीर केलेला होता. ज्या विद्यार्थ्यांचे सिलेक्शन झालेले आहे त्या विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी पोस्टाने पत्र येत आहेत. त्या पत्रामध्ये त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन शेड्यूल दिलेला आहे. त्याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ नक्की बघा आणि काही अडचणी येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर जिल्हा परिषदच्या नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.